मोले तपासणी नाक्यावर गेल्या महिन्यात सुमारे पाच टन गोमांस जप्त झाल्याप्रकरणी गोवा विभागीय बजरंग दलाचे संयोजक विराज देसाई यांनी मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी संबंधित मालकावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. देसाई यांनी सांगितले की, ज्यांच्या मालमत्तेतून हे वाहन बेकायदेशीर गोमांस वाहतुकीसाठी वापरले गेले, त्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा. तसंच त्यांनी कोले पोलीस ठाण्याला तीन दिवसांची मुदत देत तातडीने कारवाई न झाल्यास आंदोलनाचाही इशारा दिलाय.
जय श्रीराम. आमी आयज कुळ्यां पुलीस स्टेशनार आयिल्ले आसात. कुळ्यां पुलीस कुळ्यां पुलीस स्टेशना भायर रावन मुद्दम हो खास करून व्हिडिओ काडपाचें कारण इतकेंच की फाटल्या दिसांनी जे पांच टन गायेचें मांस कुळ्यां बॉर्डर मोल्यां बॉर्डरीच्या गेटीच्या भायर एक आनी एक गेट आसा लेफ्ट सायडीन, थंयसून रायट सायडीनच्यान भितून गेल्या नंतर थंय पांच टन मांस मेळ्ळें गायेचें आनी एक गाडी मेळ्ळी गाडी मेळ्ळी आनी थंय वाट खंय वताली तर ती वाट ह्या गेटींतल्यान क्रॉस जायनासतना भायल्यानसून तेणी आपूण स्टेट बॉर्डर घातला. ह्या प्रॉपर्टीन आपली इंडिविज्युअल स्टेट बॉर्डर आसा, म्हळ्यार गोंयची बॉर्डर, गोंयची जी बॉर्डर आसा ती फक्त सरकार नियंत्रीत करता अशी ना, तर ही गोंयची जी बॉर्डर आसा ही तेज्या पर्सनल प्रॉपर्टीनसून ही येताली. म्हणजे ही कितके दीस ह्या गायेच्या मासा खातीर ही प्रॉपर्टीचे ही प्रायवेट बाउंड्री यूज जाताली काय? थंयच्यान इल्लिगल एम्युनिशन्स हाडूं शकतात, ड्रग्स भितर गोंयान येवपाक शकता आनी खुबश्यो इल्लिगल गोश्टी जावपाक शकतात. आनी हे हेतून एक दुर्दैव अशें आमचें म्हटलें जाल्यार हे कुळ्यां पुलीस स्टेशनाकूय बीन ती म्हणजे ती ज्युरिस्डिक्शना हेच्या हेज्या गेटीच्या भायर आसल्या कारणान ही गेट ही वाट आसा म्हणून पुलीस स्टेशनाक खबर नाशिल्ली. थंय खंय तरी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी थंय भितर धाड घालून जेन्ना पांच टन मांस धरलें, पांच टन सादारणता एक गाये प्रती जो मनीस भावार्थान विचार करता त्या मनशा खातीर सांगता, सादारणता पांच टन मांस म्हटलें जाल्यार साठ ते सत्तर गायो मारून तेजें काडलेलें मांस, साठ ते सत्तर गाय मारून तेजें काडलेलें मांस, इतके मासाची ढिगारो थंय मेळ्ळो. तेतून भितर एक एक गाडी येता, तेज्या फाटल्यान आमचे भुरगे भितर गेले, पण धा पंदरा लोक थंय आशिल्लो. दुर्गावेल्यान उडी मारून भुरगे भितर आमचे गेले. थंय गेल्या नंतर एक असो हें पळोवपाक मेळ्ळें की थंय एक चॅक एक दोन रूम आसा, त्या रुमा भितर दोग जाण मनीस रावता, लेबर आसात. आनी अशें न्ही की ती प्रॉपर्टी मेंड नाशिल्ली, म्हणजे तेजे राखण जाताली जायनाशिल्ली अशी न्ही, थंय दोन मनीस आशिल्ले. थंयचे कडल्यान चावी घेता, कोण तरी गेट ओपन करता आनी ह्यो गाडये मासाच्यो गाडयो भितर घेता आनी थंयसून एज सस्पी म्हणजे आमी जे ह्या दिसांनी पळयतात की पर्सनल डॉमेस्टीक गाडयां भितर मास ट्रेड जें जाता, नॉर्मल जे फॅमिली कार्स आसात तेतून भितर ह्यो मास ट्रेड जाता मासाची, ते ह्या प्रकार म्हाका दिसता ह्या प्रॉपर्टीनसून जातालो. आमी आमकां दिसलेलें ह्या दिसांनी खंयच ना गेटीर गाडयो सापड मेळनात, आमचे भुरगे नजर दवरून सदांच आसता, पण ह्या दिसांनी मेळना, बंद केलें आसतलें, इल्लिगल स्लॉटर बंद केलां आसतलें अशें म्हणून आमचो विचार आसलो. पूण आमकां खबर ना कोण तरी सायड गेटीच्या सायडीन प्रॉपर्टी विकती घेवन ते आपल्या प्रॉपर्टींतल्यान खंय तरी नवीन स्टेट बाउंड्री रेडी केला म्हणून. हांव आयज स्ट्रिक्टली म्हणजे सामकें हंबली म्हणटा त्या प्रमाणे रिक्वेस्ट करता होम डिपार्टमेंटा कडेन, मुख्यमंत्र्या कडेन आनी सरकारी जितक्योय यंत्रणा ह्या मॅटरा खातीर लागता तेंचे सगळ्यां कडेन की फर्स्ट ऑफ ऑल ह्या प्रॉपर्टीच्या ओनराचेर स्ट्रॉंग कारवाय जावपाक जाय. कारण हेणे जे मासाचे ढिगारे हाडणारे मनीस आसा हांचेर कडक कारवाई जावपाक जाय. प्रत्येक किला फाटल्यान पन्नास आनी सत्तर रुपया कमिशन घेणारे जे एजंट हांगा भोंवतात हांचेरूय कारवाई जावपाक जाय. आनी खंय तरी लोकली आपलो दरारो आसा म्हणून जो मनीस गायेच्या मासाचेर जो आपले फॅमिलीक आनी हेका पोसता हांचेर तर कडक कारवाई जावपाक जाय. ना हांवें दोन दिसांचो अल्टिमेटम दिला, तीन दिसांचो अल्टिमेटम दिला, सॉरी. जर जायना ह्या इतक्याय मनशांचेर जर कारवाई जायना जाल्यार ह्याच दारार ह्याच गेटीर उबे रावन तुमकां हांव परत व्हिडिओ घालतलो आनी त्या दिसा संपूर्ण गोंयचो बजरंग दल कुळ्या पुलीस स्टेशनार येयल्लो आसतलो. इतकेंच हांव विनंती करता, हांव रिक्वेस्ट करता, जेन्ना तुमकां जर ही कारवाई जायना आनी आमची मॅसेज पळोवपाक मेळ्ळी जाल्यार सगळ्या लोकांनी त्या दिसाक कुळ्या पुलीस स्टेशनार येवन कुळ्या पुलीस स्टेशनार चक्का जाम हांगा रस्त्यार करून दाखोवपाक जाय. कारण गायेच्या जिवना, गायेच्या अस्तित्वाचो हांगा हो प्रश्न आसा, हांगा कोणाच्या मनशाच्या खातीर न्ही. इतकेंच सांगता, आमी अल्टिमेटम दिल्लो आसा पुलीस डिपार्टमेंटाक तीन दिसांचो, कुळ्या पुलीस स्टेशनाक सॉरी. आनी जर तर पुलिसान आमकां एश्योरन्सूय दिला की ह्या ह्या बेजिसाचेर म्हणजे लोकली आमचे कडेन जितकें इन्फॉर्मेशन दिवपाक जातालें तितकें आमी दिला आनी ह्या ह्या बेजिसाचेर पुलिसांनी जर इन्वेस्टिगेशन करता म्हणून सांगला, करना जाल्यार येदा कदा हांव विश्वास संपूर्ण दवरता की आमकां तशी गरज पडची ना म्हणून, पण पडली जाल्यार सगळ्यांनी ह्याच कुळ्या पुलीस स्टेशनार येवन ह्या सत्तर गायेंच्या मरणाचो जो जो जवाब घेवचो पडटलो. इतकें सांगता. जय श्रीराम.